नमस्कार, मी सानिका काशीकर म्हणजेच अ, Navri Mile Hitlerla या सिरियलमधली लक्ष्मी जहागीरदार.
आणि नमस्कार, मी भूमिजा पाटील म्हणजेच Navri Mile Hitlerla मधली सरस्वती.
तर अ, सध्या आमच्या सिरियलमध्ये एक वेगळाच टर्न आणि ट्विस्ट चालू आहे. तो म्हणजे अ, लीला आता आम्हाला परत कामाला जुमते आणि त्याच्या
आणि आमची जुनी दुश्मनी तीच कंटिन्यू होती पुढे, लीला वर्सेस तीन सुना.
पण अ, आता एक अ, वेगळंच आहे की तिने आमच्याकडनं फोन घेतले आहेत, आम्हाला कम्प्लिटली मोहित्यांसारखी ट्रीटमेंट देते ती,
त्रास देते आम्हाला, म्हणजे इन शॉर्ट तिला आम्हाला गरीब करायचंय. गरीब अ, कसे जगतात किंवा त्यांची लाईफस्टाईल कशी आहे हे आम्ही एक्सपिरियन्स करावा अशी तिची इच्छा आहे.
जे आम्हाला जरासुद्धा आवडत नाहीये.
आणि आम्हाला जमतही नाहीये, पण आम्ही करतोय प्रयत्न. म्हणजे आता काय ऑप्शन नाही आमच्याकडे.
आलिया भोगासी <laughs> सादर.
<laughs> असावे अ, काय ते वहिनी? <laughs>
<laughs>
सो खूप सुंदर ट्रॅक सुद्धा सुरू आहे. तुम्हालाही सोशल मीडियावरती त्याचे रिप्लाय येत असतील. काय सांगाल त्याबद्दल? कारण आता लीलाने तुम्हाला कामं वाटून दिलेली आहेत. कसे पार पडणार आहात तुम्ही ते जिम्मेदारी?
कशी पार पाडणार आहात हे तुम्हाला बघावं लागेल ना. आता सगळंच सांगितलं तर.
आणि अ, मी काय सांगू, म्हणजे सरू सरूसारखी कामं करणार आहे, लक्ष्मी लक्ष्मीसारखी कामं करणार आहे आणि दुर्गा दुर्गासारखी कामं करणार आहे. पण अ, लोकांच्या कमेंट्स येतात खूप आणि मज्जा येते आम्हाला वाचायला. आम्ही सगळे कमेंट्स बघतो, वाचतो आणि आम्ही डिस्कस पण करतो की असं असं आलंय, तसं तसं आलंय. तर अ, मज्जा येते आणि त्या कमेंट्समुळे आम्हाला जास्त हुरूप येतो काम करायचा.
ॲक्च्युली आणि गंमत म्हणजे की अ, दुर्गा लक्ष्मी सरस्वती हा एक ट्रायो आहे फिक्स्ड, पण मध्ये असा ट्विस्ट होता आहे की अ, आम्ही जरा दुर्गाच्या अगेन्स्ट जातो. तर ती पण एक गंमत आहे, म्हणजे ती तुम्ही बघाल तर तुम्हाला मजा येईल. तर ते काय आहे आणि त्याच्यामुळे इंटरेस्टिंग होते स्टोरी, सो ते तुम्ही नक्की बघा.
आणि आमच्यात एकी जरी असली तरी आम्ही लीलाच्या तर लीलासोबत कधीच येणार नाही अजून तरी. मला तरी अजिबातच यायचं नाहीये.
छे छे छे.
बरं, खूप सुंदर ट्रॅक सुरू आहे आणि आता अ, नवीन वर्षसुद्धा येतोय. सो तुमचे काही असे प्लॅनिंग आहेत का? कारण अ, तू गाडीसुद्धा घेतलेली आहे. सो तुझा काही वेगळा प्लॅन आहे का? किंवा तिच्या गाडीत फिरायला जायला किंवा न्यू इयरचं काही असं प्लॅनिंग?
अ, फिरणं काय म्हणजे मी तिची जेव्हा गाडी आली त्याच दिवशी ठरवलं की आपण जायचंय फिरायला आणि आम्ही ते केलंही, आम्ही फिरायलाही गेलो.
आणि आम्ही फिरलो सुद्धा. अ,
आणि काय म्हणजे तुम्ही काय ठरवलंय वहिनी?
हम्म, वहिनी रोज ठरवतात आणि ते रोज होत नाही, तर काय त्यात काही नवीन नाही. <laughs> तुम्ही सांगा.
अ, काय नाही, मी हेच ठरवलंय, म्हणजे ठरवतीये कित्येक वर्षांपासून डाएट करेन, अ, छान रुटीन सेट करेन, वर्कआउट करेन. ते बघू आता पुढच्या वर्षीपर्यंत काही होतंय का.
पण होईल होईल. पण गंमत म्हणजे ही आहे की अ, मी जुलैमध्ये लिहिलेलं माझ्या नोट्समध्ये की यावर्षी गाडी आणि फोन घ्यायचा आहे, आणि ते आता झालंय, म्हणजे गाडी आणि फोन दोन्ही आलेत.
येस.
So thanks to Navri Mile Hitlerla आणि thanks to this Zee Marathi की त्यांच्यामुळे माझी जी स्वप्न लिहिलेली मी ती सगळी सत्यात उतरत आहेत. सो मला खूप भारी वाटतंय, खूप कमाल फिलिंग आहे ही. त्याच्यामुळे आता असं झालंय की डायरी लिहित राहायला पाहिजे आपण.
आणि मला ना अ, मला हे सांगायला आवडेल की आम्ही जसं आधी सुरुवातीला ट्रॅव्हल करायचो तेव्हा लक्ष्मी वहिनी आमच्या ना बसने यायच्या आणि ती खूप दमून भागून मग बस लेट झाली आणि असं तोंडाला स्कार्फ बांधून गॉगल लावून वगैरे, हा चला चला चला, बापरे मी खूप दमले.
<laughs> हो.
आणि आम्ही तेव्हा बोलायचो सुरुवातीला, येईल ग नवीन गाडी तू घेशील घेशील. आणि हे ना आमचं सुरू झालेलं असंच मस्करी मस्करीत बोलायचो.
हो, मस्करी मस्करी.
आणि ते तिने एक दिवस अशी डिरेक्टली गाडी घेऊन आली आमच्या सेटवर आणि मला तर सगळ्यात जास्त आनंद झालेला, कारण मी तिला रोज बघायचे बस नाही येते आणि कसं त्रासात येत होती ते. सो या तिचं स्वप्न पूर्ण झालं ते.
पण हो, येस.
बरं भूमिजा, अ, काय सांगशील की गाडीनंतर तिच्यात काय चेंजेस झालेत का?
हो, तिच्यात चेंजेस झाले आहेत. ती अगदी वेळेत यायला लागली एकदम. म्हणजे <laughs> सुरुवातीलाच होतं अरे लक्ष्मी कुठे आहे? बसमध्ये अडकले आहे यार, ट्रॅफिक आहे. पण ती आता
आणि विचित्र होतं ते म्हणजे खरंच, म्हणजे thanks to काय आता सगळ्यांनाच thanks, thanks to universe, Zee Marathi universe, सगळ्यांना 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 तुमच्या प्रेमामुळेच ते शक्य झालंय.
गॉड, Navri Mile Hitlerla, Zee Marathi, सगळ्यांना, प्रेक्षकांना पण, सगळ्यांना.
माझा खूप त्रास वाचलाय आणि खूप आता बरं पडतं. सही.
आणि मला एकाचा त्रास होतोय खूप, एका गोष्टीचा. गाडी आल्यापासून ती खूप सामान घेऊन यायला लागली.
<laughs>
आधी एक बॅग घेऊन यायची, आता तीन तीन बॅग घेऊन येते.
आता मी तीन तीन बॅगा, आणि तो स्ट्रगल आहेच की अरे हे सामान आता मी चार बॅगा घेऊन येते की अरे <laughs> एवढ्या एवढं आता कमी स्ट्रगल.
<laughs> पण तो कमी स्ट्रगल आहे, ठीक आहे.
बरं, तिच्या विश विश पूर्ण झालेले आहेत. भूमिजा, तुझ्या काही असे प्लॅनिंग आहेत का? किंवा अ, माझा तर पुढचा प्रश्न तोच होता की मालिकेने तुम्हाला, कारण वर्ष संपत आलंय, सो मालिकेने तुम्हाला काय दिलंय आणि किती तुमच्यात प्रोग्रेस झालेली आहे?
अ, नक्कीच सांगायला आवडेल मला. मालिकेने तर काय म्हणजे फेम दिलाय म्हणेन मी, ज्याच्यासाठी आपण ये अ, सव्वालाखाची पैठणी मिळाली आहे मला मालिकेमुळे आणि ओळख मिळाली खरंच.
वहिनींना सोन्याची नथ मिळाली आहे, पैठणी मिळाली आहे. हो.
कारण आता जेव्हा पण मी जाते कुठे इव्हेंट्सना, मी आत्ताच लग्नाला गे, मला हा किस्सा सांगायला आवडेल, तर एका मुलीने सेम सरूचे कपडे घातले होते, म्हणजे असाच ब्लाऊज, फ्लेअरवाली साडी, आणि ती माझ्यासोबत फोटो पण काढायला आली.
<gasps> काय म्हणतेस?
तिने फोटो पण काढला की सरूताई मला तू खूप आवडतेस वगैरे.
हो, किती गोड. <laughs>
सो छान वाटतं, हे दिलंय अ, Navri Mile Hitlerla.
छान छान छान. <laughs>
आणि काय म्हणतो आपण, जेव्हापासून काम करतो, करायला सुरुवात केली तेव्हापासून आपलं हेच स्वप्न होतं की अ, आपल्याला दहा लोकांनी ओळखावं, आपलं काम छान व्हावं, आणि ते होतंय.
काम छान.
आणि ऑफकोर्स मी शिकण्याचा प्रयत्न करते ह्यातून.
हो, आणि रोज काही ना काहीतरी नवीन चॅलेंजेस असतात, रोज नवीन काहीतरी शिकणं असतं आणि मला असं वाटतं ते शिकणं चालूच राहावं आयुष्यभर, कारण त्याच्याशिवाय मग प्रगती नाही होत.
आणि आमचं सीन करताना पण असंच होतं की आम्ही कधीच रिलॅक्स नसतो की येस झाला सीन, छान झाला. आम्ही नेहमी असं नाही रे हे राहिलं, हे व्हायला पाहिजे होतं.
असं नाही यार, हे व्हायला पाहिजे होतं, ते व्हायला, ते एक अ, चुणचुण असते आणि I think ती चुणचुण चुणचुण आहे जी आपल्याला पुढे नेणार आहे.
राईट.
प्रतिक्रिया मिळते तीच तुमच्यासाठी पोचपावती असते.
हो.
सो तुमचा ट्रायो तुम्ही असं तुम्ही आताच म्हणजे प्रत्येक वेळी तुमचं दिसतंच मालिकेमध्ये असो किंवा कुठेही असो. आता तुमच्याबरोबर दुर्गावहिनी नाही आहेत. सो तिची तुझी जर पोलखोल करायची असेल तर काय कराल आज? कारण सोबत नाही आहे, ऐकायला नाही आहेत.
अ, दुर्गा वहिनी. <laughs>
दुर्गावहिनींचं काय आहे आता, बिचारी सध्या खूप बिझी आहे आता, त्याच्यामुळे ना आता सध्या आता आता शांत झाली ती खूप.
हो हो, मग असं काय तिच्याबद्दल काही बोलताच येत नाही, ती शांतच असते आजकाल.
आधी खूप मस्ती करायचो आम्ही खूप, म्हणजे असं व्हायचं की अगं हिला शांत करा, हिच्या हिच्यात केवढी एनर्जी आहे. पण आता ती बिचारी नाटक आणि सिरियल हे दोन्ही हो प्रमोशन झाले आमचं, <laughs> तर त्याच्यामुळे ती आता खूप शांत झाली आहे.
अ, ज्याची त्याची लव्ह स्टोरी हे तिचं नाटक आहे, तुम्ही पण बघा. <laughs>
सो सध्या काही असं पोलखोल सारखं नाहीये.
हा तिचा आणि शांतपण म्हणजे तो जो मस्तीखोरपणा आहे ना तोच आम्ही मिस करतोय.
हा, ठीक आहे की आता जरा मस्ती कर,
पोलखोल ही आहे की तिला सांगा जरा की जरा मस्ती कर.
बरं एक बरं एक व्हिडिओ तो सुद्धा व्हायरल होत होता दुर्गावहिनींचा, तुम्ही पाहिला असेल तर त्यांच्याकडे पॉवर आलेली आहे एक वेगळी.
करमत नाही आम्हाला.
सो दरवाजाने ते सगळं तोडतात,
<laughs> लिफ्टचं दार.
म्हणजे पायाने तोडतात ते सगळं.
लिफ्टचं दार.
हो, तिने ही पोलखोल काय म्हणजे आता तुम्हाला कळलंच आहे. तर ती त्या तिने सांगितलं किस्सा, ती त्या दिवशी येत होती.
पोलखोल म्हणजे बेसिकली दुर्गा खूप मस्ती करते, म्हणजे ती शांत राहूच शकत नाही.
जशी दुर्गा आहे त्याच्या अगदी ती,
अगदी अपोजिट आहे. म्हणजे ती अ, ते कॅरेक्टर खूप सुंदरपणे निभावते असं म्हणता येईल, कारण ती खूप अपोजिट आहे. म्हणजे दुर्गा जशी, हो, सगळ्यांपेक्षा लहान आहे ती खरंच.
आणि आमच्या सगळ्यांपेक्षा लहान ती आहे <laughs> सेटवर.